बोर व्याघ्र प्रकल्पात लगत येणाऱ्या मौजा जोगा शेत सर्वे नंबर 24/2 हे शेतजमीन बोर व्याघ्र प्रकल्पाच्या मधोमध असताना या ठिकाणी तहसील सेलू अंतर्गत 200 ब्रोस मुरूम उत्खननाची परवानगी दिली. परंतु मुरूम वाहतूक मात्र वनविभागाच्या हद्दीतून होत असताना व मुरूम उत्खनन 200 ब्रशच्या ऐवजी 2000 ब्रशच्याही वर मुरूम उत्खनन झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. परंतु त्या ठिकाणी मात्र तहसीलदार किंवा बोर व्याघ्र प्रकल्पाचे अधिकारी मंगेश ठेगडी यांनी कुठल्याही वाहतुकीला अडथळा दिला नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केली गेली नाही. नेमके साटेलोटे कोणाचे की कंत्राटदाराने अधिकाऱ्यांचे आर्थिक चांगभलं तर केलं नाही ना, असाही प्रश्न मात्र निर्माण होतोय. भविष्यात या मोठ्या खड्ड्यांमध्ये वन्य प्राण्यांचा जीव धोक्यात असल्याचंही चित्र पाहायला मिळत आहे. त्यातच जलजीवन म्हणजे मत्स्यपालन व्यवसायाला करोडो रुपयाचा फटका लागत असल्याचंही चित्र दिसून येत आहे. त्याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश यांनी.
मी आहे आत्ता बोर डॅमवर, जे बोर धरणचं डॅम आहे बघू शकता मी त्या ठिकाणी उभा आहे. आणि हा जो आहे हा सर्वात मोठा बोर प्रकल्प आहे, ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मत्स्यपालन व्यवसायाचं एक या ठिकाणी मी बघू शकतो हा फिश प्लांट जो आहे या ठिकाणी सर्वात मोठा मत्स्य व्यवसाय होतो आहे. आणि ज्या मत्स्य व्यवसायापासून शासनाला वार्षिक 10 लाख रुपयाचा रेव्हन्यू दिल्या जाते, मात्र या ठिकाणी जो हा पाणी पुरवठ्याचा जो कंत्राटदार आहे, ज्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कालही बातमी केली की जे अवैधरित्या मुरुम टाकण्यात आलेला आहे, त्यांनी या धरणाच्या मधोमध मी दाखवू शकतो की यांनी धरणाच्या मधोमध मुरुम टाकत आणून तर इकडे इथपर्यंत खूप दूरवरपर्यंत आणि खोल भागापर्यंत यांनी हा मुरुम टाकलेला आहे. आणि जेव्हा आता आम्ही तपासणी केली आहे तहसील कार्यालयातून, तर फक्त 200 ब्रॉसची परवानगी याला देण्यात आली होती आणि त्या परवानगीत मुद्दा क्रमांक 3 मध्ये लिहिलं आहे की तुमचे 200 ब्रॉस संपल्यानंतर त्वरित तहसील कार्यालयाला कळवावे आणि पुनश्च मोजणी करून तुम्हाला परवानगी देण्यात येईल. मात्र या अवैध मुरुम चोरट्या कंत्राटदाराने राठीने असं न करता या ठिकाणी हजारो ब्रॉस मुरुम या डॅममध्ये टाकलेला आहे आणि याचा दुष्परिणाम म्हणजे मत्स्यपालन व्यावसायिकांवर सर्वात मोठा होणार आहे. या ठिकाणी लाखोच्या तादादमध्ये मत्स्य टाकलेला आहे, मत्स्य बीज टाकलेला आहे आणि त्यांचं आता संगोपन होऊन आता मोठा होऊन त्यांना काढण्याची वेळ येते आहे. ते देखील आता मत्स्य व्यावसायिक सुद्धा या मोठ्या बुडण्याच्या याच्यामध्ये आहे, ते सुद्धा डबघाईस येणार आहे, कारण हा मुरुम टाकल्यामुळे या ठिकाणी मत्स्यांची अंडी देखील नष्ट झालेली आहे आणि मोठमोठे मासे देखील या नष्ट होण्याचे संकेत दिसते आहे. त्यांच्याशी आम्ही जेव्हा बोलणं केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही करोडोच्या करोडो रुपयाच्या याच्यामध्ये आज नुकसानीत आहे. हा कंत्राटदार जो आहे हा मुजुरीने या ठिकाणी सर्व करतो आहे, सर्व नियमाला बगल देऊन करतो आहे, कुणालाही मानत नाही किंवा शासनाच्या कुठल्याही आदेशाला जोमानत नाही. त्यातवरच सिंचन विभागाचे जे गुप्ता आहे <clears throat> यांनी तरी परवानगी दिली कशी आणि यांच्या अंतर्गत येणाऱ्या या धरणामध्ये यांनी मधोमध रस्ता टाकून जे हे काम केलेलं आहे यात करोडो रुपयाचं नुकसान देखील झालेलं आहे आणि भविष्यात मोठं नुकसान होणार आहे. आणि ज्या ठिकाणून यांनी मुरुम काढलेला आहे त्या ठिकाणी जो आज एवढा मोठा खड्डा झालेला आहे, जर भविष्यात या ठिकाणी वाईल्ड लाईफ एरिया आहे, खूप मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी आहे, वाघ, हरिण, चित्ते, अस्वल सारखे खूप मोठे मोठे प्राणी आहे, या ठिकाणी पर्यटक देखील येतात. जर भविष्यात त्या खड्ड्यात पाणी साचलं आणि त्या ठिकाणी त्या खड्ड्यात पडून जर वन्य प्राण्यांचा जीवितहानी झाली तर याला जबाबदार ठेंगडी साहेब राहतील का, हाही मोठा प्रश्न आहे. आणि नेमकं याची सर्व शहानिशा करून यांना परवानगी का देण्यात आली नाही आणि हा जो चोर धंदा करून हा करोडो रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट शासनाचा महसूल बुडवून या ठिकाणी करताय, याच्यावर तात्काळ कारवाई होणार का? वनमंत्री महोदय, जिल्हाधिकारी मॅडम, महसूल मंत्री महोदय, आपण तरी यावर दखल घेऊन याच्यावर तात्काळ कारवाई करणार का, हेच आता नागरिकांकडून बोलल्या जात आहे. Star Maharashtra news, Bordharan, Wardha.